अहमदाबादहून लंडनला जाणाऱ्या एअर इंडियाचा अत्याधुनिक ड्रीमलाइनर AI 787 विमान टेकऑफ नंतर अवघ्या 10 मिनिटात 625 फूट उंचीवरून कोसळल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही दुर्घटना अहमदाबाद जवळील मेघानी नगर परिसरात घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या विमानात सुमारे 240 पेक्षा जास्त प्रवासी असल्याचा अंदाज वर्तवला जात असून विमानाची एकूण क्षमता 300 प्रवाशांची होती. सध्या मोठ्या प्रमाणावर जीवितहानी झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. मात्र याबाबत अधिकृत माहिती अद्याप मिळालेली नाही. दुर्घटनाग्रस्त विमान नवीन ड्रीमलाइनर मॉडेल असल्याने ही बाब आणखीच गंभीर मानली जात आहे. विमान टेकऑफ दरम्यान तांत्रिक बिघाडामुळे कोसळल्याचा प्राथमिक अंदाज आहे. ब्लॅक बॉक्स तपासणीअंती नेमकं कारण स्पष्ट होईल असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. घटनास्थळी 7 अग्निशामक गाड्या आणि अनेक अँब्युलन्स दाखल झाल्या असून घनदाट धुराचे लोट आणि पूर्णपणे छिन्नविछिन्न झालेलं विमान दृश्यांमध्ये दिसून येत आहे. विशेष म्हणजे या विमानात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी प्रवास करत असल्याची शक्यता वर्तवली जात असून त्याबाबतही अद्याप पुष्टी झालेली नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुख्यमंत्री यांच्यात फोनवर चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. सध्या रहिवासी भागात हे विमान कोसळल्यामुळे जमिनीवरील नागरिकांचेही नुकसान झाल्याची भीती व्यक्त होत आहे, परंतु कुठलीही ठोस माहिती अद्याप हाती नाही आलेली. विमानात तब्बल 11 लहान मुलांचा समावेश होता. भारतीय 169, ब्रिटिश 53 तर कॅनेडियन 1 आणि पोर्तुगीज 7 सूत्रांकडून मिळालेली प्राथमिक माहिती असून हा आकडा बदलण्याची शक्यता आहे. अहमदाबादमधील सरदार वल्लभभाई पटेल विमानतळावरील सर्व उड्डाणे रद्द करण्यात आलेली आहेत. मोदी आणि अमित शहा यांची फोनवर चर्चा झाली आहे. दोघेही घटनास्थळी रवाना झाले आहेत.